नमस्कार मित्रांनो, तर साधी माणसं या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की मीरा, सत्या यांना पोलीस चौकीत कळतं की साखऱ्या ॲक्सिडेंटमध्ये मेलाच नव्हता, दुसरा कोणीतरी जो पितांबर जाधव आहे, त्याचं नाव कधी मीराने ऐकलं सुद्धा नाही, तो मेला होता. इन्स्पेक्टर सत्याला म्हणतात, ए तू आहे ना आयुष्यभर या जेलमध्ये सडतच राहणार, तू कधीच या जेलमधून बाहेर पडू शकणार नाही आहेस. आता बेल मिळाली आहे, नंतर तू इथेच येणार आहेस. साखरे तिथून जात असतो. सत्या त्याला थांबवतो. सत्या म्हणतो, तू कुठे जायचं नाही आहे. इन्स्पेक्टर म्हणतो, ए दादागिरी करायची नाही आहे इथे. इन्स्पेक्टर साखरेला जायला सांगतो. साखरे तिथून निघून जातो. सत्या चिडलेला असतो. सत्या म्हणतो, अहो साहेब तो. मीरा त्याला थांबवते. मीरा म्हणते, आता यांच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही आहे, आता यांच्याशी आपला वकीलच बोलेल. मीरा सत्याचा हात धरून त्याला वकिलांकडे घेऊन जाते. तर इकडे रिया आईवडिलांना म्हणते, मला याच्याशी लग्न करायचं आहे, हा माझ्यासाठी परफेक्ट जोडीदार आहे. विक्रांत म्हणतो, या मुलाला तुझ्या मोबाईलमधून आणि तुझ्या आयुष्यातून कायमचे डिलीट करायचं, नाहीतर तुला माहीतच आहे मी काय काय करू शकतो ते. रिया म्हणते, बाबा अजून काय करणार आहेस तू? आत्तापर्यंत तुम्ही दोघं तुम्हाला वाटेल तसं, तुमच्या मनाला पटेल तसंच करत आलायत ना. शलाका म्हणते, काय बोलतेस आणि कुणाशी बोलते, जरा भान ठेव. रिया म्हणते, हो आई, मला दिसतंय, कळतंय, मी माझ्या डॅडाशी बोलतेय. बंद करा तुमचा मेलोड्रामा आता, बास करा. विक्रांत म्हणतो, शलाका मला असं वाटतंय ना, त्या फॅमिलीने ना आपल्या मुलीवरती काहीतरी जादूटोणा केलाय. मुद्दाम मला त्रास देण्यासाठी, माझा अपमान करण्यासाठी तो मुलगा आणि त्याचा बाप दोघं आपल्या मुलीला फसवतायत. शलाका म्हणते, अगं तुझ्या डोक्यात कसं शिरत नाही आहे काय तो रवी? शी, त्या रवीपेक्षा एखादा भिकारी बरा. तो रवी त्याच्या बापासारखा चीप आहे. विक्रांत म्हणतो, शलाका मी सांगतो ना तुला, तो मुलगा आयुष्यामध्ये काहीही करू शकत नाही, तो सगळ्याच गोष्टीत फेल आहे. हिला तो हिरो वाटतोय ना, पण तो हिरो नाही आहे, झिरो आहे, झिरो. रियाला हे सगळं ऐकवत नाही. रिया म्हणते, बास करा, त्याला अजिबात तुम्ही काही बोलायचं नाही आहे. विक्रांत म्हणतो, रिया एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या मुलासोबत तुझं लग्न ठरवलं आहे ना त्याच्यासोबतच तुझं लग्न होणार आणि हा आमचा फायनल डिसिजन आहे. रिया तिथून निघून जाते. विक्रांत म्हणतो, जाऊ दे शलाका, जाऊन जाऊन जाणार तरी कुठे आहे गं ती, शेवटी तिला इथेच यायचं आहे. अजिबात काळजी करू नको, आपण ठरवलं ना त्या मुलाशीच तिचं लग्न होणार. तर इकडे मीरा सत्या वकिलांकडे येतात आणि सत्या सांगतो, साहेब अहो त्या पोलिसांनी अख्खाच्या अख्खा माणूस बदललाय. ते म्हणतायत की ज्या माणसाचा ॲक्सिडेंट झाला होता तो संजय साखरे नाहीच आहे. मीरा म्हणते, साहेब पितांबर जाधव असं त्या मेलेल्या माणसाचं नाव आहे असं पोलीस सांगतायत. सत्या म्हणतो, खरं तर तो संजय साखरेच आहे, त्याचा फोटोमध्ये चेहरा स्पष्ट दिसतोय आणि त्याच्या बायकोने सुद्धा कबूल केलं होतं.
पण आता पोलीस म्हणतायत की ते दोन्ही वेगवेगळी माणसं आहेत. आता हा पितांबर जाधव कोण आहे हे कसं समजणार? वकील म्हणतात, काय चाललंय मला काहीच कळत नाही आहे. मीरा त्यांना व्यवस्थित उलगडून सांगते. CCTV फुटेजमध्ये ॲक्सिडेंट झालेला तो माणूस, त्याचा फोटो काढला होता, सगळ्यांना विचारलं होतं, त्या संजय साखरेचा पत्ता शोधून काढला, त्याला शोधून काढलं, पोलीस चौकीला नेलं, तिकडे झाल्यावरती काय काय झालं हे सगळं सांगते. तर इकडे रिया रवीला भेटायला येते. रवी तिच्याकडे दुर्लक्ष करून पुढे जात असतो. रिया त्याचा हात धरते आणि त्याला थांबवते. रिया म्हणते, रवी अजून किती इग्नोर करणार आहेस मला? रवी हीच वेळ आहे, माझा हात सोडू नकोस. अरे आत्तापर्यंत आपण खूप सहन केले, पण बाद झाला आता. यापुढचा प्रवास आपण एकत्र मिळून करू. आत्ता तू ठामपणे डिसिजन नाही घेतलास तर कायमचं सगळं हातातून निघून जाईल. रवी रियाच्या हातातून आपला हात काढून घेतो. तर इकडे सत्या, मीरा वकिलांना सगळं सांगतात. वकील म्हणतात, इन्स्पेक्टर बरोबर बोलतोय. तुला संजय साखरे नाही तर पितांबर जाधव याच्या ॲक्सिडेंटच्या नावाखाली, या आरोपाखाली तुला अटक झाली आहे. तुझ्या बेल पेपरमध्ये पण स्पष्टपणे लिहिलं आहे तसं. मीरा, सत्या ते पेपर चेक करतात. वकील म्हणतात, हे बघ, या पेपरवरती पण स्पष्टपणे लिहिलं आहे, तुला ज्या माणसाच्या ॲक्सिडेंटच्या आरोपाखाली अटक झाली होती त्या माणसाचं नाव पितांबर जाधव असं आहे आणि हा ॲक्सिडेंट हायवेवर झाला होता. सत्या म्हणतो, नाही साहेब, हा ॲक्सिडेंट हायवेला नव्हता झालेला, हा MG रोडला झाला होता. वकील म्हणतात, नाही, FIRमध्ये तर पहिल्यापासून हायवेवरती ॲक्सिडेंट झाला असं लिहिलेलं आहे. मीरा म्हणते, नाही, हे असं नाही शक्य. वकील म्हणतात, याचा अर्थ काहीतरी नक्कीच गडबड आहे. सत्या म्हणतो, साहेब, पितांबर जाधवचा काही संबंध नाही आहे माझ्याशी आणि मी जो गुन्हा कबूल केला होता तो MG रोडवरचा होता. सत्या थोडा विचार करतो. सत्या म्हणतो, कोणीतरी मुद्दाम माझ्या जीवावरती उठले, पण कोण करत असेल हे सगळं? कुठून दुर्बुद्धी सुचली आणि मी या सगळ्यामध्ये अडकून पडलोय. खरं तर साखरे, जाधव या दोघांशी माझा काहीही संबंध नाही आहे. वकील म्हणतात, तुम्ही शांत व्हा, पॅनिक होऊ नका. शांतपणे विचार केला ना तर नक्कीच काहीतरी मार्ग निघेल. तुम्ही आठवा जरा, तुमचं कोणाशी काही वैर आहे का? म्हणजे सत्या जर आतमध्ये गेला, जेलमध्ये गेला तर कोणाचा फायदा होणार आहे का? मीरा थोडा विचार करते आणि म्हणते, सुजित कुमार. जर हे आतमध्ये गेले तर सुजित कुमारचा फायदा आहे. वकील विचारतात, कोण आहे हा सुजित कुमार? मीरा म्हणते, एक नंबरचा निर्लज्ज माणूस आहे हा. मी लग्नाआधी ज्या घरात राहत होते त्या घराचा मालक. आधी तो खूप त्रास द्यायचा मला, नंतर माझ्या मागे लागला होता. पण माझं लग्न झालं तरी पण तो माझी पाठ सोडत नाही आहे. यांना पण उगाच त्रास देतोय तो. यांना त्रास देण्यासाठी त्याने खूप काही केलं आहे. यांच्या गाडीत दारूच्या बाटल्या ठेवल्या, यांच्या गाडीची पूर्णपणे वाट लावून टाकली होती. आमच्या सासूबाईंनी घर गहाण ठेवून त्याच्याकडून कर्ज घेतलं होतं. त्याने तर आमचं घर ढापण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. मीरा सगळं सांगते, सुजित कोण आहे, त्याने कसा त्रास दिला आत्तापर्यंत, हे सगळं वकिलांना सांगते. मीरा म्हणते, तो माणूस काही साधा नाही आहे, डूक धरून बसणारा साप आहे तो, विषारी साप. वकील म्हणतात, असं असेल तर आपल्याला खूप जपून पावलं उचलावी लागतील. सत्या खूप मोठ्या प्रकरणात अडकलाय. मी माझ्या बाजूने प्रयत्न करतो, तुम्ही तुमच्या बाजूने प्रयत्न करत राहा. सत्या, मीरा तिथून निघून जातात.
तर इकडे रिया रवीला म्हणते, रवी, माझ्या डॅडाने माझं लग्न ठरवलंय, पत्रिका छापल्या आहेत, पुढच्या रविवारी साखरपुडा आणि त्याच्या पुढच्या रविवारी लग्न आहे माझं. रवी, मला माहिती आहे तुझं माझ्यावरती खूप प्रेम आहे, तू माझ्याशिवाय नाही जगू शकत. रवी, तू माझ्या दिशेने फक्त एक पाऊल टाक, मी स्वतःहून पुढे येईल, 10 पावलं टाकेल. रवी, तू आत्ता जरी गप्प बसलास ना तर आयुष्यभर माझी घुसमट होईल. आपल्या दोघांना आयुष्यभर खूप सहन करावं लागेल. म्हणून प्लीज रवी, आता तरी काहीतरी बोल, प्लीज बोल. रवी थोडा विचार करतो, त्याला आपल्या वडिलांचा चेहरा आठवतो आणि रवी रियाच्या हातातला आपला हात बाजूला काढून घेतो. रवी म्हणतो, तुला मला आपल्याला किती काहीही वाटलं ना तरी आपलं लग्न नाही होऊ शकत. रिया, आपण एकमेकांचा विचार करणं आता सोडून दिलं पाहिजे. रिया म्हणते, रवी, तू डोळे बंद कर आणि मला सांग, तुझ्या डोळ्यांसमोर माझा चेहरा येत नाही का? मी समोर नसताना तुला माझी आठवण येत नाही का? तुझं माझ्यावरती प्रेम नाही आहे का? रवी म्हणतो, हे सगळं कितीही खरं असलं ना तरी आपलं लग्न नाही होऊ शकत. आणि तुला एकदा सांगून कळत नाही आहे का? रिया म्हणते, रवी, हे असं का बोलतोयस तू? अरे फायनल डिसिजन दिल्यासारखं का बोलतोयस? रवी म्हणतो, किती झालं ना तरी हेच फायनल आहे, तुला जे हवंय ते तू करू शकतेस. रवी तिथून निघून जातो. रिया रडत असते. तर इकडे विक्रांत सुजितला फोन लावतो आणि सुजितला सगळं सांगतो. संजय साखरेच्या ऐवजी पितांबर जाधव याचं नाव टाकले आणि त्या सत्याला कसं अडकवलं हे सगळं सांगतो. सुजित म्हणतो, वा, संजय साखरेच्या जागी पितांबर जाधव, ही जादू कशी काय झाली? विक्रांत म्हणतो, जेव्हा त्या सत्याला बेल मिळाली ना तेव्हाच मला माझ्या इन्स्पेक्टर मित्राचा फोन आला होता. त्याने मला सांगितलं होतं की सत्या सगळी शोधाशोध करतोय, त्या संजय साखरेला शोधून काढण्याचा प्रयत्न करतोय. मला माझ्या इन्स्पेक्टर मित्रानेच आयडिया दिली होती. सत्या आता जरी बेलवरून सुटला असला तरी तो या केसमध्ये चांगला अडकणार, यातून तो कधीच सुटणार नाही. त्याला MG रोडवरच्या नाही तर हायवेवरच्या केसमध्ये अडकवलं आणि मग तो आरोप सत्यावरती टाकला. जे झालं ते हे अशा प्रकारे झालं. सुजित म्हणतो, वा वा, मस्त, कमाल आहे हा तुमच्या बुद्धीची, मस्त सॉलिड गेम केला तुम्ही त्याचा. आता तो दाढी कधीच बाहेर येऊ शकणार नाही. सुजित खुश होतो आणि फोन ठेवतो. इकडे विक्रांत म्हणतो, चला सत्या तर अडकलाय, आता बारी आहे त्या रवीची. मी माझ्या मुलीचं लग्न तर लावणारच, पण त्याआधी या रवीला जन्माची अद्दल घडवणार. विक्रांत रवीला कसं अडकवायचं या विचारात असतो. तर इकडे सत्या तंतनत निघालेला असतो आणि मीरा त्याला थांबवते. मीरा म्हणते, आहो काय झालं, तुम्ही असे का निघून आलात तिथून? सत्या म्हणतो, तो सुजित जर का मला आडवा येणार असेल ना तर त्याची गाठ माझ्याशी आहे. मीरा म्हणते, तुम्ही नका काळजी करू, यातून नक्कीच आपण काहीतरी मार्ग काढू. सत्या म्हणतो, आता फक्त एकच मार्ग, आपण लढायचं. जाऊ दे तिथे, मी जरा जाऊन येतो. मी माझ्या मित्रांबरोबर जरा वेळ घालवला ना तर माझं डोकं जरा शांत होईल. मीरा म्हणते, जा तुम्ही, पण काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, घरी लवकर परत या. काहीही झालं तरी मी तुमच्यासोबत आहे, लक्षात ठेवा. सत्या मित्रांना भेटायला निघून जातो.
मीरा सगळ्या प्रॉब्लेमचा विचार करत घरी निघालेली असते आणि रिया रवीचा विचार करत त्याच रस्त्याने निघालेली असते. रिया आपल्याच विचारात असते. तिचा ॲक्सिडेंट होणार असतो आणि मीराच तिला समोर बघते. मीरा मोठमोठ्याने रियाला आवाज देते, पण रियाला काही आवाज जात नाही. मीरा धावत रियाचा जीव वाचवते, तिला बाजूला घेते. मीरा म्हणते, काय गं ये, तुला काय मरायला इथेच जागा मिळाली? मीरा रियाला बघते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की मीरा घरी येते आणि स्वयंपाक करत असते. जे काही पोलीस चौकीत झालं ते तिला आठवत असतं आणि ती आपल्याच विचारात असते. तव्यावरची चपाती जळते. निरूपा तिथे येते आणि निरूपा ओरडायला लागते. निरूपा म्हणते, काय गं चपाती जाळलीस तू? हा गॅस, धान्य हे काय तुझ्या माहेरून येतं का? मीरा रडायला लागते. मीरा म्हणते, प्रत्येक वेळेस तुम्ही माझ्या माहेरच्यांना का बोलता? निरूपा म्हणते, त्यांनी तुला जन्माला घातलंय ना, मग त्यांचीच चूक आहे. मीराला निरूपा खूप घालून पाडून बोलत असते. मीरा रडत असते. तर दुसऱ्या दिवशी सत्या झोपलेला असतो. मीरा त्याला उठवायला येते. सत्याला तेच स्वप्न पडतं, ॲक्सिडेंट झाला आहे, आपण एवढ्या मोठ्या केसमध्ये अडकलोय हे त्याला स्वप्न पडतं. तो मोठमोठ्याने ओरडत असतो. मीरा त्याला उठवते. मीरा विचारते, तुम्हाला स्वप्नच पडलं होतं ना? सत्या म्हणतो, मी एक खूप विचित्र स्वप्न पाहिलं. मला स्वप्नात दिसलं की हायवेवरच्या माणसाला मीच मारून टाकलं होतं. मीरा त्याच्या बोलण्याचा विचार करते आणि काही क्ल्यू लागतोय का या विचारात असते.